हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीची तयारी पूर्ण झाली आहे. राजाराम तलावाजवळील शासकीय बहुउद्देशीय सभागृहामध्ये मतमोजणी केली जाणार आहे. ही मतमोजणी चोवीस फेऱ्यांमध्ये पार पडणार आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत चित्र स्पष्ट होणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सत्तावीस उमेदवार रिंगणात आहेत. मुख्य लढत विद्यमान खासदार धैर्यशील माने, महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यात होणार आहे. असे असले तरी बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार डी सी पाटील आणि इतर उमेदवारांनाही कमी लेखून चालणार नाही. या निवडणुकीमध्ये बारा लाख ऐंशी हजार आठशे पस्तीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे. प्रथम पोस्टल मते मोजल्यानंतर प्रत्यक्षात साडेआठ वाजता मतमोजणीस सुरुवात होईल. चौऱ्याऐंशी टेबलवर एकाच वेळी मतमोजणीस प्रारंभ करण्यात येणार आहे. हातकणंगले, शाहूवाडी, शिरोळ विधानसभा मतदारसंघाच्या चोवीस फेऱ्यामध्ये, शिराळा आणि इस्लामपूरच्या एकवीस फेऱ्यामध्ये तर इचलकरंजीची मतमोजणी एकोणीस फेऱ्यांमध्ये करण्यात येणार आहे. या मतमोजणीसाठी तीनशे सदतीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शनिवारी प्रत्यक्ष मतमोजणीच्या तयारीची पाहणी केली.